बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
करता जर म्हटलं तर दशरथ बनकर यांच्या परिवाराकडे त्यांच्याकडे बघितलं जायचं आणि कार्यकर्ते असेल, जनसामान्यांचं म्हणणं आहे की दशरथ बनकर हे डॉक्टर दिनेश परदेशी यांना साथ देतील असं वाटत होतं. 25 ऑक्टोबरला अचानक सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि तुम्ही भाजपसोबत महायुतीचे जे उमेदवार आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं काम करण्याची भूमिका घेतली. नेमकं व्यक्तिनिष्ठ की पक्षनिष्ठ? पक्षाची जबाबदारी आहे, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस पदानं तुमची त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली आहे तुम्हाला आणि इकडे एक चांगला मित्र आहे, तर इकडं आड तिकडे वीर अशी अवस्था सध्या तुमची द्विधा मनस्थिती जाणवते. काय भूमिका घ्याल शेवटी?
नाही, राजकारणात मैत्री
तुम्ही सपत्नीक त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून आहात आणि आरोप होतोय महायुतीकडून, महायुतीच्या लोकांकडून, जसं की आता डॉक्टर राजीव डोंगरे आहेत, सातत्यानं आरोप करतायत की नगरपालिकेमध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे, त्या नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्ट कुणाला आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर डॉक्टर दिनेश परदेशी सातत्यानं सांगतायत की 25 वर्षामध्ये मी नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलला. खरंच नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलला की खरंच मोकाट कुत्रे किंवा आजही नगरपालिकेची मागासलेली स्थिती आहे, काय
खूप मोठ्या प्रमाणात निधी देऊन vaijapurचा चांगला विकास झालेला आहे.
सांग? एक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतं. भागीनाथ दादा मगर आहेत, जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आहेत, त्यांनी बिंदासशी बोलताना बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये एक विधान केलं होतं की vaijapurमध्ये जर गेलो तर साधी एक मुतारी सुद्धा नाही आणि अख्ख्या ग्रामीण भागाला मिळून एकच मुतारी आहे, तर हे नगरपालिकेचा खरा विकास म्हणायचा का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. तुम्ही काय सांगाल तुमच्या वतीने?
नाही, आता भागीनाथ दादांनी तर समजा माझ्या कार्यकाळामध्ये.
नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील vaijapur Gangapur 112 या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सध्या महासंग्राम सुरू आहे. महासंग्राम या तिरंगी लढतीचा आपण बघतोय. यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर महाविकास आघाडी, महायुती आणि एका पक्ष उमेदवार या तीन मतदारांनी सध्या धुमाकूळ केलेला आहे मतदारांच्या मनामध्ये. नेमकं आम्ही कुणाकडे जावं अशा पद्धतीची स्थिती मतदात्यांची होती की काय असं वाटायला लागलं. बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये या सगळ्या विषयांवरती चर्चा करण्यासाठी, काय समीकरण आहे यावरती प्रश्नोत्तरे करण्यासाठी आणि आपलं मत मांडण्यासाठी vaijapur शहरामध्ये एवढंच नव्हे तर vaijapur ग्रामीण भागामध्ये सुद्धा ज्यांची एक वेगळं नेटवर्क आहे कार्यकर्त्यांशी, दशरथ अण्णा बनकर आपल्यासोबत आहेत. नगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांचं खूप चांगलं काम आहे. खूप खूप स्वागत तुमचं बिंदास कट्टा या कार्यक्रमात. सर्वप्रथम पहिला विषय असा आहे की महायुती आणि भाजप या दोन गोष्टी जर आपण बघितल्या तर महायुती म्हटल्यानंतर भाजपची त्या ठिकाणी प्रामुख्यानं महत्त्वाची जी क्रिया प्रतिक्रिया ज्याला आपण म्हणतो ती महत्त्वाची मानली जाते. असं सगळं होत असताना vaijapurमधली भाजप विखुरली गेली आहे का? कारण काही भाजप जर आपण बघितलं तर डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यासोबत दिसते, काही भाजप जर बघितलं तर आमदार रमेश बोरनारे यांच्या व्यासपीठावर दिसते आणि काही भाजप एकनाथ रावांसोबत. काय वाटतं?
मूळ जो भाजप आहे तर भाजपमध्ये काही मंडळी इकडे तिकडे झाले असेल, पण भाजपचा मतदार हा जागेवर आहे आणि भारतीय जनता पक्षाला जो मानणारा वर्ग आहे तो वर्ग सध्या स्थित जागेवर आहे आणि थोड्याफार प्रमाणात इकडे तिकडे झालेले आहेत, तर ती पोकळी निश्चित आम्ही भरून काढू.
मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण या सगळ्या गोष्टी सध्या राज्याच्या पटलावरती येत आहेत आणि जरांगे पाटलांची भूमिका आहे, यासोबतच ओबीसींची जी भूमिका आहे, नेमकं काय समीकरण घडणार आहे? जातीय समीकरणाकडे ही निवडणूक जाईल असं तुम्हाला वाटतं का?
असं तर सध्या वाटत नाही, कारण आता त्या पलीकडे झालेलं आहे, लोकांना समजायला लागलेलं आहे आणि आपला तालुका हा साधू संतांना मानणारा आहे. जातीपातीच्या पलीकडे या तालुक्यामध्ये राजकारण खेळले गेलेलं आहे. म्हणजे जर आजूबाजूच्या तालुक्याचं राजकारण बघितलं तर vaijapur तालुक्याचं राजकारण हे खूप स्वच्छ आहे. एकमेकावर टीका टिपाणी किंवा खालच्या लेवलला, म्हणजे खरं तर सराला बेटाचे मठाधिपती आणि संत बहिणाबाई यांच्या याच्यामध्ये जनार्दन स्वामीचं जन्म गाव आहे, त्यामुळे इथे जातीपातीला तर निश्चित थारा नाही.
आता आपण जर बघितलं तर ओबीसी जो समाज आहे, ओबीसी जो वोट बँक ज्याला आपण म्हणतो तालुक्याभरात, तुम्ही एक ओबीसीच्या माध्यमातून एक नेतृत्व करतात, तर प्रामुख्यानं ओबीसीचा कल कोणत्या बाजूला जाईल किंवा ओबीसी कशा पद्धतीने विभागले जातील किंवा ओबीसी वन साइड होतील का, काय वाटतं तुम्हाला?
सध्या तरी तसं काही वाटत नाही, कारण मी आत्ताच बोललो का सामाजिक गणित विशेष असं काही या निवडणुकीत जाणवत नाही.
तरी सुद्धा ओबीसीचा कल कोणीकडे आहे, कुठल्या बाजूला आहे, काय सांगा?
नाही, अजून तरी काही या बाबतीत काही दिसत नाही असं.
आपण आता निवडणूक काही दिवसांवरती आलेली आहेत आणि समाज बांधवांशी आपण चर्चा करणं किंवा चर्चा करणार का या सगळ्या गोष्टींवरती, किंवा आणखी कुठली नवीन दिशा ठरवणार का?
भारतीय जनता पार्टीचा एक प्रमुख पदाधिकारी म्हणून मी तर युतीचाच बाजून लोकांना आवाहन करेल मतदान करण्याचं.
एक महत्वाचा आणि मूलभूत प्रश्न आहे जो संपूर्ण तालुक्याला पडलेला आहे. जसं की तुम्ही आजवरती एक डॉक्टर दिनेश परदेशी यांचे खंदे समर्थक आणि त्यांचे चाहते म्हणून मैदानामध्ये होतात. डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यानंतर त्या फळीतला कार्यकर्ता जर म्हटलं तर दशरथ बनकर यांच्या परिवाराकडे त्यांच्याकडे बघितलं जायचं आणि कार्यकर्ते असेल जनसामान्यांचं म्हणणं आहे की दशरथ बनकर हे डॉक्टर दिनेश परदेशी यांना साथ देतील असं वाटत होतं. 25 ऑक्टोबरला अचानक सगळ्या गोष्टी समोर आल्या आणि तुम्ही भाजपसोबत महायुतीचे जे उमेदवार आहेत प्राध्यापक रमेश बोरनारे यांचं काम करण्याची भूमिका घेतली. नेमकं व्यक्तिनिष्ठ की पक्षनिष्ठ, काय भूमिका?
खरं तर 2001 पासून मी दिनेश परदेशी साहेबांबरोबर होतो आणि एक चांगले मित्र म्हणून, एक चांगले मार्गदर्शन म्हणून त्यांनी वेळोवेळी मला सहकार्य केलं. पण ते ज्या पक्षाचे जाण्याचा त्यांनी निर्णय घेतला त्या त्या पक्षाचा माझा ताळमेळ नव्हता आणि भारतीय जनता पार्टीचे मूळ तत्व आणि जी रणनीती भारतीय जनता पार्टीची जी कार्यपद्धती हिचा माझ्यावर प्रभाव झाला, त्यामुळे मी पक्ष न सोडण्याचं.
मग आता इकडं महायुती आहे, पक्षाची जबाबदारी आहे, पक्षाचे जिल्हा सरचिटणीस पदानं तुमची त्या ठिकाणी जबाबदारी देण्यात आली आहे तुम्हाला, आणि इकडे एक चांगला मित्र आहे, तर इकडं आड तिकडे वीर अशी अवस्था सध्या तुमची द्विधा मनस्थिती जाणवते. काय भूमिका घ्याल शेवटी?
नाही, राजकारणात मैत्रीचा विषय बाजूला ठेवावा लागतो. आज खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी असो किंवा मोदी साहेबांनी आमच्यावर जी जबाबदारी दिली ती निश्चित आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
आता सध्या भाजप किती सोबत आहेत महायुतीच्या? जसं की आता आपण बघितलं की कल्याण दांगोडे, नारायण कवडे हे 2-3 चेहरे चमकतात, याशिवाय आणखी कोण कोण भाजपचे लोक आहेत जे महायुतीच्या प्रचार कार्यामध्ये सहभागी आहेत?
नाही, तसं जर बघितलं ना का आता नेते गेले म्हणून मतदार जातो असं काही नाही. मग लोकांच्या मनामध्येच भाजप आहे, त्यामुळे मला नाही वाटत काही फरक पडेल.
आता नगरपालिकेकडे येऊया आपण. नगरपालिकेमध्ये तुम्ही सपत्नीक त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून आहात आणि आरोप होतोय महायुतीकडून, महायुतीच्या लोकांकडून, जसं की आता डॉक्टर राजीव डोंगरे आहेत, सातत्यानं आरोप करतायत की नगरपालिकेमध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट आहे, त्या नगरपालिकेची कॉन्ट्रॅक्ट कुणाला आहे. आणि दुसरीकडे जर बघितलं तर डॉक्टर दिनेश परदेशी सातत्यानं सांगतायत की 25 वर्षामध्ये मी नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलला. खरंच नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलला की खरंच मोकाट कुत्रे किंवा आजही नगरपालिकेची मागासलेली स्थिती आहे, काय सांगा?
डॉक्टर डोंगरे साहेब ची जी भूमिका आहे त्या भूमिकेशी मी सहमत नाही. नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होते आणि भारतीय जनता पार्टीचा एक गटनेता म्हणून ज्या पद्धतीने जे टेंडराच्या बाबतीमध्ये, जनावरांच्या बाबतीमध्ये डॉक्टर डोंगरे साहेब बोलले, ते सुरुवातीला एक 6 महिने आम्ही तो प्रयोग केला होता. त्यानंतर ते टेंडर आम्ही काही नगरपालिकेत काढलं नाही. आणि जसं डोंगरे साहेबांचं म्हणणं होतं की ते याच्यापर्यंत आता म्हणजे फक्त vaijapurचाच विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता हे मोकाट जनावरे, कुत्रे वगैरे याचा सुळसुळाट कारण आम्ही इतके पकडले आणि रात्रीतून लोक दुसऱ्या तालुक्यातून आणून सोडत आहे, तर हे निश्चित खूप मोठं आव्हान आहे ते नगरपालिकेसमोर. आणि आमच्या परीनं म्हणजे मी नगरपालिकेत काम करीत असताना खूप प्रयत्न केले. खरं तर मी फील्डवर काम करतो तर त्याचे मला त्या गोष्टीचं म्हणजे कसं आहे, आता एखाद्याने काम केलं त्याचं काम म्हणावं लागतं, एखाद्याने चोरी केली तर ती चोरी केली म्हणावं. आणि मी एक स्पष्ट वक्ता आहे, जे काम झालं ते झालंच म्हणतो. नगरपालिकेत
नगरपालिकेचा विकास झाला असं तुम्ही या मताशी सहमत आहात?
हो, नगरपालिकेचा विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे. त्यानंतर आमदार साहेबांनी पण रमेश बोरनारे साहेबांनी पण दिनेश भाऊ बरोबर मिळून, दिनेश परदेशी साहेबांबरोबर मिळून तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात निधी देऊन vaijapurचा चांगला विकास झालेला आहे.
एक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतं. भागीनाथ दादा मगर आहेत, जे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आहेत, त्यांनी बिंदासशी बोलताना बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये एक विधान केलं होतं की vaijapur मध्ये जर गेलो तर साधी एक मुतारी सुद्धा नाही आणि अख्ख्या ग्रामीण भागाला मिळून एकच मुतारी आहे, तर हे नगरपालिकेचा खरा विकास म्हणायचा का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. तुम्ही काय सांगाल तुमच्या वतीने?
नाही, आता भागीनाथ दादांनी तर समजा माझ्या कार्यकाळामध्ये पोस्ट ऑफिस शेजारी एक चांगली मुतारी आम्ही बनवलेली, नगरपालिकेच्या आवारामध्ये पण खूप मोठी मुतारी बनवलेली आहे. मी आत्ताच बोललो ना, जे झालंय ते झालंय. आता दादांना समजा आता पंचायत समितीच्या आवारामध्ये पण एक आहे आणि काय टॉयलेटच्या विषयी आम्ही बऱ्याच ठिकाणी करण्यात, म्हणजे आता एक vaijapur शहरातील नामांकित उद्योग एक आहे, ते पण मोठ्या प्रमाणात त्यासाठी निधी द्यायला तयार होते. पण आता कसं आहे, घराशेजारी किंवा दुकानाशेजारी लोक जागा द्यायला तयार नाही टॉयलेटसाठी, आणि जिथं जिथं शक्य आहे तिथं आम्ही ते प्रयत्न केला आहे.
एक महत्वाचा प्रश्न आहे अण्णा, जसं की ग्रामीण भागामधली जी भाजप कार्यकारिणी आहेत, शहरामधली भाजप कार्यकारिणी आहेत, या भाजप कार्यकारिणीला आता जसं बघितलं तर एकनाथराव जाधव बाजूला गेले आहेत, कल्याणराव दांगोडे हे माजी तालुका अध्यक्ष आहेत आणि आता प्रमुख धुरा जर म्हटलं तर तुमच्याकडे आलेले आहेत डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या उबाठामध्ये प्रवेश केल्यानंतर. तर आता भाजपला तुम्ही कशा पद्धतीने हाताळणार आणि भाजपचं जे बूथ प्लॅनिंग असतं, शक्ती केंद्र प्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, हे सगळं प्लॅनिंग तुम्ही प्रॉपरली टिकवून प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्या झोळीत ती मतं कशी टाकणार?
खरं तर थोडंसं ते आव्हानात्मक होतं, पण पक्षामध्ये जे निष्ठावान जुने जे पक्षाचे जसं दामोदर पारीख असेल किंवा आपले दत्ता पाटील धुमाळ असेल, वालतुरे सर असेल, कल्याण दांगोडे असेल, ज्ञानेश्वर जगताप असेल, मोहन नायर असेल, तर ह्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली आज ती घडी सुरळीत चालू झालेली आणि थोड्याच दिवसात आम्ही पूर्ववत करू.
भाजपच्या काही लोकांनी आरोप केलाय की आमदारांसोबत आम्ही काम केलं, मागच्या वेळेला महायुतीचं काम केलं आणि महायुतीचं काम केल्यानंतर आमदारांनी आम्हाला न्याय दिला नाही, आम्हाला विचारात घेतलं नाही, आम्हाला सन्मान दिला नाही, असा आरोप करून काही लोक बाजूला निघून गेलेत. आजही काही लोक आरोप करतात, डॉक्टर दिनेश परदेशी सोबत दिसतात, काही एकनाथरावांसोबत दिसतात, काय सांगाल?
खरं तर ते थोड्या बहुत प्रमाणामध्ये काय झालं, ग्रामीणमध्ये आमदार साहेबांनी समजा त्यांच्या कार्यकर्त्याला थोडंफार दिलं असेल आणि भाजपचा कार्यकर्ता त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, पण त्या बाबतीमध्ये पण आमदार साहेबांनी पण खुलासा केलेला आहे का जो माझ्यापर्यंत जो कार्यकर्ता आला मी त्याला वापस पाठवलेला नाही. तर त्यांच्या पद्धतीनं त्यांनी केलंय. आता थोडंफार इकडे तिकडे झाले असेल.
सपत्नीक नगरसेवक आहात आपण दोघंही आणि नगरपालिकेमधला एक उत्तम कार्यानुभवाचा अनुभव तुमच्याकडे आहे. तर अशा सगळ्या गोष्टी असताना आगामी काळामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामध्ये नगरपालिकेची निवडणूक असणार आहेत, तर अशा वेळेला आता साहजिकच आहेत डॉक्टर दिनेश परदेशी वर्सेस प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे अशी लढाई असणार आहे. नगरपालिका लढताना आपलं काय ध्येय असेल, काय विजन असेल किंवा कोणासोबत जाऊन लढणार की आमदारांच्या मदतीने नगरपालिकेमध्ये उतरणार तुम्ही?
आता सध्या तर पूर्ण निवडणूक युतीचेच होत आहे आणि भविष्यात पण तसंच नियोजन असणार.
शेवटचा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नगरपालिकेच्या विकासावरती अनेक ठिकाणी प्रश्नचिन्ह उचलले जात आहेत, जे तुमच्या सोबतच असलेले लोक उचलत आहेत. तर मग अशा वेळेला तुम्हाला काय फील होतं नेमकं की आपल्या सोबतचे सहकारी लोक, महायुतीमध्ये काम करणारे लोक जे नगरपालिकेच्या विकासावरती चिखलफेक करतायत, तर अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून?
खरं तर नगरपालिकेचे आमदार रमेश बोरनारे साहेब आणि दिनेश परदेशी यांनी 2.5 वर्षामध्ये दोघांनी भरभरून काम केलेले आहे, यात कुठलीही शंका नाही. आमदार साहेबांनी 150 कोटी रुपये दिले आणि एक नगराध्यक्ष म्हणून खूप कमी निधी नगरपालिकेला असतो. आमदार साहेबांच्या सपोर्टमुळे शहरामध्ये चांगला विकास झालेला आहे आणि त्यामुळे भविष्यात तसंच नियोजन चालू असणार आहे.
आमदार साहेबांच्या सपोर्टमुळे विकास झाला असं तुम्ही म्हटले, मग डॉक्टर दिनेश परदेशी यांची भूमिका काय होती विकासामध्ये?
नाही, दिनेश परदेशी तर सुरुवातीपासून आता 25 वर्षापासून मी त्यांची एक हातोडी आहे, पण एक निधीची एक मर्यादा होती आणि त्या मर्यादेतच काम करायचं होतं. आता आमदार साहेबांनी कमी वेळामध्ये जास्त निधी आणून शहराचा विकास चांगल्या प्रकारे केला.
तर मित्रांनो, बिंदास कट्टा या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत होते vaijapur नगरपालिकेचे नगरसेवक असलेले दशरथ अण्णा बनकर. सोबतच आता भारतीय जनता पार्टीचे ते जिल्हा सरचिटणीस आहेत. डॉक्टर दिनेश परदेशी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये गेल्यानंतर पक्षाने एक मुख्य जबाबदारी त्यांच्याकडे दिलेली आहे. पक्षातील कार्यकर्त्यांना सोबत घेऊन ही निवडणुका लढणं आव्हानात्मक आहे असंही त्यांनी सांगितलंय, परंतु तरी आपण प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी बोललंय. आपण दिलेल्या या मतांबद्दल, दशरथांना मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, आपले खूप खूप धन्यवाद.